नमस्कार मंडळी, welcome to Khandeshi food tale channel. आज आपण बनवणार आहोत khandeshi पद्धतीची हिरव्या मिरचीची उडीद डाळ. त्यासाठी आपण घेणार आहोत एक वाटी उडीद डाळ, सहा ते सात हिरवी मिरची, सात ते आठ लसूण पाकळी, हळद, धना पावडर, जिरे, मोहरी आणि मीठ. डाळ स्वच्छ धुवून आता आपण तिला पहिले शिजवून घेऊ. डाळ आपण आता चांगली धुवून घेऊ. सर्वप्रथम आपण डाळ शिजवून घेऊ. आपण इथं दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी उकळायला सुरुवात झाली आहे, त्यात डाळ टाकली. आता आपण दोन पळी तेलचा यूज करू. तेल चांगले गरम झाले की त्यात मोहरी आणि जिरे घेऊ. मोहरी तडतडायला लागली की त्यात लसूण आणि मिरची टाकू. त्यात हळद, एक चमचा धना पावडर. हे चांगला फ्राय झाल्यावर त्यात चवीनुसार मीठ ॲड करा. मसाला चांगला तयार झाला की आपण जी शिजवलेली डाळ होती पाच मिनिटं ती ॲड करू. यात आपण जास्त पाण्याचा यूज नाही करणार आहे. डाळ शिजवताना आपण ऑलरेडी पाणी जास्त घातलं होतं. डाळीला आता पाच ते सात मिनिटं चांगलं उकडू द्या. पाच ते दहा मिनिटात आपली भाजी शिजून रेडी आहे. अशा पद्धतीने khandeshi पद्धतीची हिरव्या मिरचीची उडदाची डाळ तयार आहे.